मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना या योजनेअंतर्गत देशभरातील जे पात्र शेतकरी बांधव आहेत यांच्या अकाउंटमध्ये नुकताच म्हणजे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारत देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या हस्ते वाराणसी या ठिकाणावरून एक कार्यक्रम घेऊन वितरित करण्यात आलेला आहे. परंतु बहुसंख्य जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये हा हप्ता वितरित झालेला नाही. याबाबतचे कारण शासनाने एक नोटीस प्रसिद्ध केली आहे आणि या नोटिसीच्या माध्यमातून ज्या शेतकरी बांधवचे खात्यावरती पीएम किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता जमा झालेला नाही याबाबतची माहिती देण्यात आलेली आहे. पुढे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ही सर्व माहिती समजून घेणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि दिलेली माहिती व्यवस्थित समजून घ्या. चला तर मग आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांचा पीएम किसान योजनेचा हप्ता अद्याप मिळालेला नाही त्याची कारणं आपल्याला पीएम किसान योजनेच्या अधिकृत पोर्टलवरती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि हीच कारणं आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. पोर्टलवरती आल्यानंतर तुम्ही बघू शकता, माननीय पंतप्रधानांनी दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वाराणसी येथून पीएम किसान योजनेचा विसावा हप्त्याचे वितरण करण्यात आलेलं आहे. आता या ठिकाणी महत्त्वाच्या जे काही सूचना आणि नोटीस आपल्याला दिलेली आहे ती नोटीस सुद्धा आपण या स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता. पीएम किसान योजना नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी ई के वाय सी अनिवार्य करण्यात आलेली आहे. ओ टी पी आधारित E K Y C P M Kisan पोर्टलवरती देखील तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच बायोमॅट्रिक आधारित ई के वाय सी तुम्ही जवळच्या सी एस सी सेंटरवरती जाऊन देखील करू शकता आणि अतिशय महत्त्वाची सूचना देखील या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेली आहे. विभागाने काही संशयित प्रकरणे ओळखली आहेत जी पीएम किसान योजनेच्या वगळण्याच्या निकषात येऊ शकतात. उदाहरणार्थ आहे नंबर एक, ज्या शेतकरी बांधवांनी एक दोन दोन हजार एकोणावीस नंतर जर जमीन खरेदी केली असेल तर हे वगळण्याच्या निकषात बसतात, म्हणून अशा सर्व शेतकरी बांधवांचे हप्ते जे आहेत ते थांबवण्यात आलेले आहेत. नंबर दोन आहे, अशा प्रकरणामध्ये जेथे एकाच कुटुंबातील एकाहून अधिक सदस्य जसे नवरा बायको दोघे, एखादा प्रौढ सदस्य आणि कुटुंबातील एखादा अल्पवयीन सदस्य अशा सदस्य जर लाभ घेत असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांचे जे आहेत ते हप्ते तात्पुरत्या स्वरूपात या ठिकाणी जोपर्यंत प्रत्यक्षात पडताळणी पूर्ण होत नाही तोपर्यंत थांबवण्यात आलेले आहेत. आणि ही सर्व स्थिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या पी एम किसान वेबसाईटवरती मोबाईल ॲप्समध्ये नाव युअर टेस स्टेटसवरती जाऊन तुम्ही बघू शकता. मित्रांनो, ही जी माहिती आहे अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण बऱ्याचशा शेतकरी बांधवांना विसावा हप्ता मिळालेला नाही, त्यांच्यासाठी ही माहिती खूप महत्त्वाची आहे. ही माहिती घेऊन मी आपल्यासमोर आलेलो होतो, त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे इतर गरजू शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. थांबतो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.